गुड मॉर्निंग गाईज, आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी काल आणलेला आवळा पावडर बोलले आज पिऊन बघूया. मी पण पहिल्यांदाच पितोय, कसं लागतं मला पण माहीत नाही आहे. बोले जाऊ दे, आता ठरवलं रोज पियाचा रोज सकाळी, तर बघू आता कसं लागतंय. तर चमच्याने घ्या जाऊन एकदाच भरली फसकन, काय बशी सकाळ सकाळ. आणि मग मी आता गरम पाणी टाकत, गरम तर गरम पाणी पण उकाळला फसकन. काय सकाळ सकाळ सुरुवात अशी झाली, काय कशी म्हणजे जाऊन दे, नंतर पिते, राहून दे साईडला जरा. ना आज डब्बा बनवायचा होता मस्त फोडणीचा भात, कारण रोज चपात्या खाऊन आला मला पण कंटाळा. आणि फोडणीचा भात बनवूया. कांदा टमाटर मस्त कापला, आता तेलामध्ये टाकला जिरा. मी राय जरा कमी खाते कारण मला जिरा जास्त आवडतो. आणि कांदा बघा माझा कसा कापला, एक बारीक आणि मोठा. कापताना काढला नंतर अरे पहिला बारीक कापला, मग कळला की अरे बाबा मोठा कापायचा होता. जाऊन दे कोण खाणार आहे, मी एकटीच खाणार आहे. तर फटाफट फटाफट हलवून घेतला आणि मग आपला झाला फोडणीचा भात एकदम व्यवस्थित. मेन गोष्ट माहिती आहे कोथिंबीर, कोथिंबीर तर माझा जीव की प्राण आहे. तर कोथिंबीर टाकून घेतली त्याच्यामध्ये मस्तपैकी, वापस हलव हलव केला त्याला आणि मस्त टिफिन बिपिन भरून घेताव. आणि पाण्याची बाटली बिटली घेतली आणि आता आंघोळ करून येऊन मग नंतर लक्षात आलं अरे हा एक राहिला पियाचा, तो घेतला पियाला. आणि टेस्ट तर काय तुम्हाला सांगू, ॲ एकदम आंबट कडू एवढा नव्हताच, पण तो आंबट लय होता. तर जाई नाही का मी पहिल्यांदा पिते, काय माहीत. मला जाऊन दे, बारीकपणे आई नाक दाबून औषधं पाजायचं तसा पिऊया. हां तसा तर पिया गेलो, पण तसा पण तसाच लागतो, पण काय तरी पण कसा कसा गाटा गाटा पियाले. मस्त आंघोळ बिंघोळ करून येऊ. आणि आता आलो, दिवाबत्ती केली होती आईने, तर पाया पडायला आलो. आई गेले मावशीकडं. आज चाय पण बनवायला आला कंटाळा मला, दिवाबत्ती करते आणि निघते कामावर जायला. तर गणपती बाप्पा आशीर्वाद दे, तुझा आशीर्वाद आमच्यासोबत असू दे. तर पाया बिया भरला आणि आता निघाले कामावर जायला. कामावर जायला पण आज जरा मी खुशच वाटतंय, पण जात आहे आता मस्त पोचली कामावर आणि निघाली. पण आता आज खूप लेट झाला मला कामावरून निघायला, कारण काम खूप होतं. आणि येताना माझी मैत्रीण भेटले चाकोबार खात, पण थोबरं आमचं कालच दिसतं नाही, याच्यामध्ये आम्ही काल्याच आहो. चला भेटू.
तर आले घरी, जेवून बिवून सगळं झालं आहे माझा आणि आले खूप झोप. तर चला गाईस, आता झोपते मी. तर माझा हा होता आजचा दिवस. भेटू आपण पुढच्या ब्लॉगला. बाय.